पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय. ओम श्री गणेशाय नमः. म्हणे बाण येतात कोठुनी, संधान करता न दिसे नयनी. म्हणजे बाण आकाशातून येतात पण कोणीकडून येत आहेत हे दिसतच नाही. जरी प्रकट दिसे समरांगणी, तरी बाण घाते फोडीन मी. बाण जर दिसला तर म्हणली बाण तर तुकडे करेलच बाणाचे, परंतु जो बाण मारतोय त्याचेही तुकडे होतील. आ प्रकट दिसे समरांगणी, तरी बाण घाते फोडीन मी. ओढवेल परम दुस्तर, कित्येक उडाले ऊर्ध्व वानर. शोधिले बहुतांबर, परे तो वीर दिसेना. आणि आकाशामध्ये बऱ्याच वानर लोकांनी उड्डाण केलं, परंतु आकाशात तो कुठेही दिसत नाही. वानराले परतोन अवघे पाहती म्लान वदन, राम लक्ष्मणाशी बाण भोसाल खडतरले. आणि बाण कोणीकडून येतात ते कोणाला दिसत नाहीत, आणि राम लक्ष्मणाला ते बाण लागू लागले खडतर. ते समय मूर्छा येऊन भूमीवर पडले दोघे जण. आणि प्रभू रामचंद्रांना आणि लक्ष्मणाला मूर्छा आली, भूमीवर पडले. तो इंद्रजित बोले वरुण का निवांत राहिला. आणि इंद्रजित आकाशामधून बोलतोय, का रे निवांत बसला, कोणी युद्ध करत नाही. मारून या दूषण खर, शिळी बांधिला सागर. अरे तुम्ही आमच्या माणसाला मारलं, खरला मारला, दूषणला मारलं आणि समुद्रावर सेतू बांधून आला इकडं सागर ओलांडून. म्हणविता क्षत्रिय राजकुमार कारे शर सोडाना. अरे स्वतःला क्षत्रिय बनवता ना, मग का बाण सोडत नाही? वरकड कपिवर बाण चक्रजिते टाकिले वरुण, आ तरी उन्मळती मुळे हुन हरे गणतैसे पडिले. आणि हा चक्रजित आकाशातून बाण मारतच आहे, खाली वानर लोक धडाधड पडतच आहेत. की शुक फुलता बहुत सिंदूर वर्ण दिसे पर्वत, तैसे कपीची शरीरे रक्त असंख्यात पडेली. आणि सर्व त्या पर्वतावर शेंदुरासारखा रंग असणारे रक्त दिसू लागलं. चक्रजीत खाली उतरून मुख्य जे पडले राक्षसगण, त्यांची कुणपे उचलून लंकेश नेता झाला.
आणि इंद्रजित खाली उतरला आणि त्यानं काय केलं, सर्व ते आपल्या राक्षस लोकांचे प्रेते त्या लंकेमध्ये घेऊन गेला. जयवाद्यांचा होता घोष, परमानंदला लंकेश, हृदयालिंगोनी पुत्रास म्हणे धन्य मी तुझे नी. म्हणले शाबास इंद्रजिता, बरोबर ह्यांना देटेस धरलं आणि विजय मिळून आलास. हा त्रिजटे समणे रावण, आ पुष्पकी सीतेशी बैसवून, दृष्टी सदावी सकळ रण, राम सौमित्रा समवेत. आता म्हणले सीतेला गच्छेवर नेऊन त्या त्रिजटा राक्षसांना सांगितलं, सीताजी सेविका होते तिला सांगितलं, हिला गच्चेवर ने आणि दाखव की वानराचे काय हे काय झाले, वानर कसे पडलेत मरून आणि राम लक्ष्मण कसे जमिनीवर पडलेले आहेत मूर्छित. आ सकळ मंडळ विलोकित तो अनुजा सहित रघुनाथ, दृष्टी देखता मूर्छित जनकात्मजा पडेली. आणि मग ते त्रिजटा राक्षसीने बरोबर सीता माता कुठे गेली, त्या गच्छेवरती गेली, ज्यात गोपूर होता त्या ठिकाणी. आणि तिथून पाहिलं तर तिला सगळं अस्तव्यस्त पडलेले वानर कपिलोक दिसले आणि रामप्रभू आणि लक्ष्मण सुद्धा मूर्छेन पडलेला दिसला. आ मग त्रिजटेने सीता धरुणी उठोनी बैसविली सावरुणी. आणि ते दृश्य पाहिल्याबरोबर सीतेला मूर्छा आली आणि तीही खाली पडली त्या गच्चीवर. म्हणे माये धैर्य धरी म्हणे चाप पाणी उठेल आता. आणि म्हणले सीते घाबरू नको. कोण ते त्रिजटा राक्षसीण म्हणते घाबरू नको, आता राम लक्ष्मण उठतील. तव ते विभीषणाची राणी सर्वाजवळी गुप्त येऊनी आ विदेह तनयेचे करणे निज गुज सांगत असे. तेवढ्यामध्ये बिभीषणच्या बायको सीतेजवळ आली आणि सीतेच्या कानात काय सांगते ते ऐका. म्हणे जगन्माते धरी धीर, आता उठती राम सौमित्र, सारी तीन सकळा सुर, आन विचार येथे नाही. आणि म्हणले घाबरू नको, थोड्याच वेळात उठतील. मी अनृत बोलेन साचार, तरी माझे खाली पडेल शिर, माझे पूर्वजा पार नरक भोगितील अकल्पवरी. आणि म्हणले मी खोटं बोलत नाही, माझा शब्द खोटा होत नाही. जर ते नाहीत उठले पाच चार पाच मिनिटामध्ये <coughs> माझं शिर धरणीवर पडेल, माझे पूर्वज नरकात जातील. त्रिजटा म्हणे जानकीशी, माते चिंता न करी मानसी, पुष्पकाशोक वेगे करुण पातले. आणि त्रिजटा जानकीला घेऊन पुन्हा अशोकवनामध्ये गेले. सीतेस बैसवून स्वस्थानी त्रिजटा सांगे रावणा लागुनी, म्हणे सीतेची सत्वाहानी कल्पांती नवेची. आणि त्या त्रिजटाने सांगितलं की सीतेच्या सीतेला कसलाही कल्पांत सुद्धा म्हणजे चंद्रसूर्य आहे तोपर्यंत तिला डाग पडणार नाही. मग त्रिजटा परतोनी सीतेपाशी बैसेउनी, जैशी चित्तवृत्ती मुरडोनी स्वरूपी पावे विश्राम. सरमा म्हणे जनक नंदिनी तू चिंता काही न करी म्हणे, पुराण पुरुष चाच पाणी त्याची करणी जाणशी तू. अरे म्हणले तो नारायण आहे आणि स्वयंभू आहे, पुराण पुरुष आहे, महाविष्णू आहे, नको काळजी करूस त्यांची. आपला प्रताप विशेष वाढवावया अयोध्याधीश, आदिशत्रू सदिदले यश काय कारंबे. म्हणले त्यामध्ये सुद्धा काही लोक भक्त आहेत, कारण शिवभक्त आणि विष्णू भक्त काही वेगळे नसतात, एकच असतात. म्हणून प्रथम त्याला जय दिला. हे ब्रह्मांड सकळिका आबाणी जाळील रघुनायक, तेथे इंद्रजित तो मशक उशीर काय वधावया. म्हणले अनंत ब्रह्मांड ब्रह्मांड एका क्षणामध्ये नाश करतील आणि पुन्हा निर्माण करतील, अशी त्यांची ताकद आहे प्रभू रामचंद्राची. आणि मग इंद्रजित जिंकून गेला म्हणून काय तुला वाईट वाटायचं कारण नाही. रावण कुंभकर्ण इंद्रजित तोची बाहुली निर्मित. आणि प्रभू रामचंद्र जवळ हा इंद्रजित, हे लोक कसे आहेत, बाहुलीसारखे आहेत. खेळ मांडिला जो अद्भुत जाणसे समस्त तुझे तू. आणि हा सर्व खेळ म्हणले तोच मांडलेला आहेस. आणि तू जगदंबा, तू जगात जगदंबा आहेस, तू महालक्ष्मी आहेस, तू सरस्वती आहेस, तिन्ही अवतार तुझेच आहेत. निशा संपता चंड किरण उगवे की नुगवे म्हणून, या चिंतेचे कारण काही नाही जाणपा. सूर्य तर म्हणजे नियमाप्रमाणे उगवणारच आहे, तसा मावळणारही आहे. करिता रामस्मरण पापे जाती न जाती जळून. ज्याच्या नामस्मरणानं पापाचा नाश होते, पाप जळून जातात. या संदेहाचे कारण काहीच नसे जाणपा. तुला एवढा अवघड म्हणून घ्यायची काही आवश्यकता नाही लगेच. हृदय प्रगटता शुद्ध ज्ञान, चुके की न चुके जन्म मरण, या चिंतेचे कारण काहीच नाही जाणपा.
म्हणले ज्यावेळी माणसाच्या हृदयामध्ये अंतरात्म्यामध्ये ज्यावेळी ज्ञानाचा उदय होतो त्यावेळी माणूस चिंतेला दूर टाकून देतो, चिंता करत बसत नाही. क्षमा शांती धरिता जाण कलह होय न होय म्हणून या चिंतेचे कारण काहीच नसे जाणपा. म्हणजे युद्ध हे होणारच आहे, रामाचा विजय हा होणारच आहे. अयोध्या ना अयोध्यानाथ रघुनंदन याशी जय की अपजय म्हणून या चिंतेचे कारण काहीच नसे जाणपा. म्हणजे स्वतः प्रभू चिंता करत नाहीत आणि तू का चिंता करतेस? कारण प्रभूला माहित आहे विजय आपलाच होणार. भक्त पावती जय कल्याण आ तो जगदानंद पूर्ण विजय असे जानकी. आणि म्हणले जय कल्याण हे कोणाचं होणार आहे? रामाचाच विजय होणार आहे. असो इकडे बिभीषण सूर्यसुताशी बोले वचन म्हणे राक्षस पर्वत आणून रामावरी टाकीतील. आणि इकडे बिभीषण म्हणतो कुणाला? सूर्यसुताशी म्हणजे सुग्रीवाला म्हणतोय, अरे ध्यान ठेवा नाही तर ते राक्षस पर्वत आणून इकडे अंगावर टाकतील यांच्या. उदय पावे जवग बसती तव जतन कराव्या दोन्ही मूर्ती बोल बोलता श्रो स्रवती रावणानुजाचे ते धवा. आणि म्हणले आता रात्र व्हायला लागली, रात्रीचे जर त्याने पर्वत आणून टाकले यांच्या अंगावर काय होईल? ह्या दोघांचा सांभाळ करायला पाहिजे. मग जिवंत होते जे वानर ती पुच्छ मंडप करुणी सत्वर दोन्ही सुरपे सुकुमार रक्षित तेव्हांतरे. आणि लगेच जे काय वानर लोक राहिले होते शिल्लक त्याने ताबडतोब मंडप तयार केला आणि त्या मंडपामध्ये त्यांना घेऊन बसले आणि त्यांचे राखण करायला लागले. की पुच्छ पेटी करुण ब्रह्मादि देवांचे देवतार्चन वानर बैसले साठवून स्वभवते सद्गत. आणि सगळे भगवंताचे आराधना करू लागले, सगळे गराडा घालून बसले आजूबाजूला. सूर्यवंश मंडन दशरथ आ त्यांचे मत्पुण्याचा पर्वत तो वानरी वेष्टुणी बहुत चिंताक्रांत बैसले. म्हणले हा तर दशरथ नंदन दोघंही आहेत आणि यांना असं व्हायला नको होतं. मारुती बिभीषण रण शोधित आत्मावीर पडले बहुत. आणि बिभीषण आणि हनुमान राया त्या संपूर्ण रणांगणामध्ये फिरू लागले की आपले कुठं कुठं महावीर पडलेत, कोण कोण पडलेत.
एक नेत्र उघडोनी पुसत बिभीषणा प्रती ते काळे. आणि एकानं एकाचे डोळे उघडे होते आणि ते बिभीषणाला विचारतोय, म्हणते या चराचराचे जीवन तो सुखी आहे की रघुनंदन सद्गद होणे बिभीषण म्हणे चिंता न करावी. त्या रणामध्ये पडलेला मोठा कोणतरी कपी आहे, तो डोळे उघडून म्हणतो राम प्रभू आणि लक्ष्मण व्यवस्थित आहेत का? तो घाये जांबवंत विवळत विभीषणासी जवळी बोलावित पुशे क्षेम आहे की रघुनाथ पुराण पुरुष जगदात्मा. म्हणले आता त्यांना बरं आहे का, शुद्धीवर आले का? तो तो पुराण पुरुष आहे, परमात्मा आहे, परब्रह्म आहे राम. स्पंद स्पंदोनी सांगे बिभीषण नागपाशी बांधले दोघे जण तो मूर्छना सावरुणी सुषेण नेत्र उघडोनी बोलत. आणि म्हणले यांनी काय केलंय, ह्यांनी नागास्त्र टाकल्यामुळं नागास्त्र टाकल्यामुळं त्या नागाने ह्यांना जखडून ठेवलेला आहे, म्हणून त्यांना हे मूर्छना आलेले आहे. तर त्यावेळी सुषेण नावाचा जो वैद्य होता तो नेत्र उघडून काय बोलतोय, म्हणे द्रोणाचळी औषधी बहुत जरी कोणी आणील बळवंत. म्हणजे द्रोणागिरीवर पर्वतावर औषधी आहे, ती जर कोणी आणत असेल तर तरी राम सौमित्रा सहित दळव घे उठविन. आणि म्हणले ती वनस्पती जर आणली कोणी तर मी संपूर्ण मेलेले संपूर्ण वानर सैनिक, अस्वल सैनिक ह्या सर्वांना उठवीन. ऐसा बळी आहे कोण रात्री माझी जाऊन औषधी ते आणील. असं म्हणले बलवान कोण आहे की एका रात्री द्रोणागिरी पर्वताला घेऊन येईल माझ्यासमोर, किंवा त्यातली वनस्पती घेऊन येईल. हा मग बोले बिभीषण ऐसा बळी आहे कोण रात्री माझी जाऊन औषधी ते आणील. बिभीषण म्हणतो असा कोण आहे बलवान एवढं की एका रात्री जाऊन औषध घेऊन येईल. जांबवंत बोले वचन एक सीता शोक हरण त्या वाचुनी गिरी द्रोण आणू कोणी शकेना. म्हणजे एक व्यक्ती आहे आणि तो म्हणजे हनुमान. जर एका उड्डाणामध्ये लंकेत येऊ शकतो, लंका जाळू शकतो, तर एका उड्डाणामध्ये द्रोणागिरी पर्वत बांधू शकतो. मग सुषेणाने जांबवंत आ बिभीषण तया साथी धरित श्रीरामापाशी बोलत बोलत येते झाले ते दवा. आणि दोघं बोलत बोलत ज्या ठिकाणी श्रीराम लक्ष्मण पडले होते त्या ठिकाणी आले. तवरण शोधून हनुमंत तोही तिकडून आला त्वरित या उपरी किष्किंधानाथ बोलता झाला ते काळे. आणि त्यावेळी सुग्रीव काय म्हणतोय, म्हणे राम सौमित्राशी उचलून जा तुम्ही किष्किंदेशी घेऊन, मी रावणास कुळी मारून घेऊन येईन जानकी. काय म्हणतो, तुम्ही किष्किंधेला घेऊन जिथं माझं राज्य आहे तिथं घेऊन जावा, मी सगळ्यांना मारून रावणाला मारून त्याचं प्रेत बी घेऊन येतो आणि सीतेला बी सोडून आणतो. म्हणे राम सौमित्राशी उचलून जा तुम्ही किष्किंदेशी घेऊन, मी रावणास कुळी मारून घेऊन येईन जानकी. राज्य स्थापिन बिभीषण, आणि बिभीषणाला सुद्धा त्या ठिकाणी राजावरती बसवतो. बंदीचे सोडवीन सुरगण, आणि जेवढे देव कोठडीमध्ये ठेवले रावण रावणाने तुरुंगामध्ये ठेवले तेवढे मी सोडवतो बंदीखान्यातून. राहू मी आणि वायू नंदन सर्वे परतोन जावे आता. मी आणि म्हणले हनुमान इथं राहतो आणि जे काय करायचं ते करतो. तेव्हा काशी वदे देववाणी आता चिवठेल चाच पाणी. घाबरू नका म्हणले, थांबा आता थोड्याच वेळात हे उठतील दोघेही जण. नेत्र उघडिले तये क्षणी अयोध्याधीश सत्वर. आणि लगेच एका एक मिनिटामध्ये प्रभू रामांनी डोळे उघडले. भोवते पाहे राघवेश तो निकट बैसले निजदास, मानस वेष्टो निराजहंस बैसती जैसे प्रीतीने. आणि मानसरोवर सगळ्या मानसरोवराच्या आजूबाजूला चारही बाजूला जसे कोण बसतात, राजहंस बसतात पाणी पाणी पिण्यासाठी आलेले, तसे हे सगळं राहिलेलं सैनिक रामाच्या बाजूने गराडा घालून बसलेला आहे. आ की कमळ वेष्टित भ्रमर की यही वेष्टित मलयागार, की दिव्य मुक्ता भोवते चतुर परीक्षक जेवी मिळती. जसं एक एखाद्या टायमाला माणूस आजारी असतो आणि तो कुणा स सहसा काय देवदर्शना उठत नाही, मग काय असतात ते वनस्पतीची वनस्पतीचा काढा वगैरे देणारे वैद्य असतात, ते अनेक वैद्य मिळतात आणि ते जमा होतात, त्याप्रमाणे जमा झाले असं म्हणतात ते. असो सुग्रीवास म्हणे रघुनंदन वारे तू आपला दळभार घेऊन किष्किंदेशी जाय परतोन. अरे बाबा म्हणले सुग्रीवा तुझा दळभार घे आणि जा माघारी परतून तुझ्या किष्किंधेला. आ वारे तो आपला दळभार घेऊन किष्किंदेशी जाय परतोन, येथे दोघे राहू आम्ही. आणि म्हणली इथं आम्ही दोघंच राहतो, सगळे निघून जावा. आयशे उदास बोले रघुनाथ.
आ सर्वाशाले अश्रुपात. आणि असे प्रभू रामचंद्र बोलल्यानंतर सगळ्याच्या डोळ्याला पाणी आलं. सुग्रीव सद्गत बोलत म्हणे विपरीत केवी घडे. अहो म्हणले प्रभू असं घडणार नाही. सांडूनिया दिनपती किरणे कोणीकडे जाती. अहो म्हणले दिवसा सूर्याला सोडून किरण कुणीकडे जाऊ शकतात ना. अहो पण आम्ही हलणार नाही. कणका वेगळी कांती कल्पांती नवेची, घटा सनुतिका सांडून कोणीकडे राहील भिन्न. बघा गट बसवत आपण, त्या घटकाच्या भोवतानं काय असतं, सात धान्य असतात. ते उगवून कसे त्या घटाची रक्षा करतात, राखण करतात आणि त्यामध्ये कसा ते घट गोड दिसतो त्याप्रमाणे आहे प्रभू रामचंद्र सगळ्यामध्ये बसले, त्यामुळं आम्ही त्यांना सोडून जाऊ शकत नाही. आ पटास तंतो त्या गुण वेगळा नोहेच सर्वता, लहरी सागराशी सांडुनी काय बैसतील काननी, तुझ सांडून चाच पाणी आम्ही केवी राहावे. म्हणले समुद्राला सोडून मासे कधी दूर गेलेत का? तसं आम्ही तुम्हाला सोडून जाणार नाही. बिभीषण म्हणे अयोध्यापती आजरी तम कुपी पडेल गबस्ती, शेषी सांडील जगती परिसामर्थ्य तुझे उणे नोहे. अहो म्हणले सैनिक पळतील, हो शेष सुद्धा म्हणले असला शेष सुद्धा ह्या जगाला सोडून एका साईडला होईल, पृथ्वी डोलायला लागले तर ती पडेल, पण तुमचा कधीही पराजय होणार नाही. का तर तुम्ही परब्रह्म आहात. परी सामर्थ्य तुझे उणे नोहे, सगळ्यापेक्षा श्रेष्ठ आहात तुम्ही. आरसहीन बोलशी मात जे न मानिती रण पंडित. म्हणले खरं बोललास, जे भल्या भल्यांना माहित नाही मी कसा आहे तेच तुम्हाला सांगितलास. तो नवल वर्तले अद्भुत वायू गुप्त रूपे पयाला. आणि तेवढ्यामध्ये पवनपुत्र त्या ठिकाणी प्रगट झाले, पण कसे गुप्त रूपामध्ये. सीतावल्लभाचे करणे आणि सीतेचा पती प्रभू रामचंद्र याच्या कानामध्ये काय सांगतायत पवन, गरुड मंत्र गेला सांगोनी. आणि प्रभू रामचंद्राच्या कानामध्ये गरुड मंत्र देऊन गेले. रघुवीरे जपता चिते क्षणी सुपर्ण वेगे धाविन्नला.
आणि प्रभू रामचंद्राने त्या मंत्राचा जप केल्याबरोबर, मंत्र म्हटल्याबरोबर ते अंगाला पिळे घालणारे नाग पळून गेले. जैसे अंगी केशामुप तैसे रामाशी जडले सर्प. अंगाला जेवढे केस असतात त्या केसापेक्षा जास्त नाग लोक येऊन नागाने त्यांना जकडलं होतं, ते सगळे पळाले. तो विष्णू वाहन प्रताप. आणि विष्णूचं वाहन कोण आहे? गरुड आहे. आणि गरुडाचाच मंत्र त्यांनी त्या श्रीरामाला दिल्याबरोबर रामाने तो मंत्र म्हटल्याबरोबर हे निघून चालले सगळे. आ तत्काळ उठले राम सौमित्र, अष्टादश पद्मे वानर, उठून करती भुहाकार, तेने लंका नगर दनानिले. बघा, बरोबर रामचंद्र उठले, लक्ष्मण उठले, मोठमोठे कपे उठले आणि अठरा कोटी वानर उठून युद्धासाठी उभे राहिले. आ तत्काळ उठले राम सौमित्र, अष्टादश पद्मे वानर, उठून करती भुवाकार, तेने लंका नगर दनानिले. आणि हा सर्व मोठ्या मोठ्यानं हे बोलतात, आरळ ठोकतात, भुकार भुभुहाकार करतायत आणि ते रावणाला सर्व ऐकू गेलं. निरभ्र नभी दिशे दिनकर. बघा, आकाशात ढगाळ नसल्यानंतर सूर्य हा नेहमी दिसतो, त्याप्रमाणे निरभ्र नभी दिशे दिनकर, तैसे दैदिप्यमान राम सौमित्र, देव करती जय जयकार, सुमन संभार वर्षती. आणि आकाशातून देवाने पुष्पवर्षाव केला प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणावरती. सुग्रीवादी कपी बोलती, आज लंका घालू पालती. सुग्रीवानी कपी लोक वानर लोक काय बोलतात? आज लंका पालती घालू आपण. कोदंड चढवणे सीतापती, अरे पण ते लक्ष तसे. आणि रामाने बाण जोडला धनुष्याला आणि आकाशामध्ये सोडतायत. युद्ध कांड रस भरिता, जेथे वीर सची अद्भुत. आणि हे युद्धकांड जे आहे फार रसभरीत आहे, ऐकण्यासारखं आहे, वाचण्यासारखं आहे आणि हृदयामध्ये ठेवण्यासारखं आहे. अद्भुत ते कथा ऐकता समस्त, शत्रुक्षय होय पै. आणि हा संपूर्ण अध्याय जर ऐकला आणि मनामध्ये ठेवला आणि वाचला व्यवस्थित, हृदयामध्ये साठवला तर शत्रूच कधीही भय राहत नाही. ब्रह्मानंदा श्री रघुवीरा, दशमुखांतका समरधीरा, भक्त पाळका श्रीधरवरा, निर्विकारा भंगा. असा हा काय सांगितलं? रघुवीर कसा आहे? ब्रह्मानंदा श्री रघुवीरा दशमुखांतका समरधीरा. म्हणले हा ब्रह्मानंद आहे रघुवीर आणि त्या दशमुखाचा आता काय खरं नाही. स्वस्ती श्रीराम विजय ग्रंथ सुंदर आ समंत वाल्मिक नाटकाधार सदा परिसोत भक्त चतुर पंचविंशती अध्याय गोडा. श्रीरामचंद्रार्पणम शुभं भवतो. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. पूर्व रामचंद्र महाराज की जय.